किती वाट झालं तुझं वाट बघतोय मी इथं.
काय सांगू, चप्पल तुटली येताना.
ते जाऊ दे, आपण नवी घेऊ, त्याला काय तुझं.
म्हणजे
बाकी कसं आहे?
फुटका नवरा भेटलाय नशिबी. तर एक चप्पल घेऊन दे ना, सकाळ कालपासून मागं लागली, चप्पल घेऊन द्या, चप्पल घेऊन द्या.
जाऊ दे, मी येता मी तर आहे ना, मी देतो ना घेऊन तुला
हा तेवढं आहे.
चप्पल. काय आपण कर जाऊ ना आज फिरायला मस्त वगैरे.
मग आज लयच टकाटक. एवढं मग कुठं जायचं?
हा, आपलं जाऊ कुठतरी असंच राईडवर कुठतरी जाऊ बाहेर, मस्त फिरू, हॉटेलवर जाऊ, मस्त जेवण वगैरे करू.
हम्म मग कुठे गेलते काल फिरायला?
गेलतो असंच बाहेर तो जोडीदारांसोबत.
हा आम्हाला नाही कधी घेऊन जायचं, मित्र बरी तेवढी लगेच आठवतात फिरायला घेऊन जायला.
तुझं तर असंच कधी बी कसल्या गोष्टीहून राग होत राहते.
मग
मग आता जातोय ना घेऊन, आज बी चल ना म्हणतोय ना, का तरी लगेच थोड्या थोड्या गोष्टींनी तोंड फुगवायचं का?
दोन दिवस झाले फिरायला गेलो होतो आणि मित्रांवर असं सारखंच फिरतो.
काय चल असू दे, जातो. थोडंफार द्यावं लागतं टाइम त्यांना पण.
हम्म थोडाफार द्यावा लागतो. बरं मला एक सांग, म्हणजे काल पाणी आणायला गेलते तेव्हा मी ऐकलं तुझ्या घरचे तुला मुलगी बघतात आहे?
हो, चालूच आहे प्रयत्न. तुला तर किती वेळा बोललोय मी चल म्हणून माझ्यासोबत, तू तर नुसतं ते नवरा नवरा.
मला सोडायचंय.
मग घे ना डिवोर्स त्याच्याकडून, चल ना जाऊ आपण.
नाही ना ऐकत ते.
अरे काहीतरी थोडंफार नाटकं करायची, चट ते रागाने हे करतोय तुला सारखं.
मस्त त्याच्याशी भांडणं करते, सगळं करते, पण त्या काय पण तो भांडतच नाही.
तू एक काम कर ना मग, एक काम कर ना, तू एक काम कर ना, भांडणं काढायची माहेर निघून जायचं सारखं, मग चट देतोय सोडून ते बरोबर.
मी भांडायला गेले का ते गप्प बसते.
सारखंच पळण म्हणेन आणि देईन सोडून.
नाही ना, मग आता काल गेल्या याच्यातच गेले होते दोन तीन वेळा माहेरी. ते उलट माहेरी गेले का नंतर राहा अजून दोन तीन दिवस.
तू काय करायचं, थोडं उघडी टोनी वागायचं त्याला. ते बोललं ना हे पाणी आणून ते आण, तू काय
ते नाही, पण मला डाऊट येतोय नक्की याचं पण नसेल ना बाहेर कुठं असलं तर आपल्यासाठी बरंच आहे.
ते तर आपल्याला लय फायदेशीर आहे.
हा ना, कारण की मी माहेरी गेले ना याला फोन तर खा कधी करत नाही, आणि आपण पण जाऊ दे करावं फोन म्हणून केला का का बोलतोय फक्त तेवढं फक्त जेवली का आणि झालं का, चालेल ठेवू का, यायचं पण बोलत नाही.
चल मी काय करतो, माझे माझे मित्र पाठवतो त्याच्या चौकशी, प्लॅन मस्त आहे. आणि एखादा सबूत सबूत गावला तर तुला सोडायला सोपं आहे ना ते.
जाऊ दे ना, आपल्याला काय करायचंय. हा तेवढं पण आहे.
बाहेर कुठे चालू असलं तर एखादा मित्र लगेच व्हिडिओ देते ना आपल्याला, ते दाखवायचं, तो घ्यायचं त्याला, म्हणायचं माझ्यासाठी चेकिंग करते.
हम्म तेवढ्या कामाला तुझे मित्र लय पटेल. हम्म
अरे ठेवावंच लागते ते तर उपयोगी पडते ते पण.
हम्म
असं थोडी आहे आमचं.
मला येऊन एवढा वेळ झालाय पण तू एक गोष्ट मला नोटीसच केलेली नाहीये.
काय ते?
हाय का लक्षात तरी?
अरे कसं आहे, तू दिसतेच इतकी भारी, तर काय दुसरीकडे लक्ष कुठे जात आहे. हा साडी मी दिलेली होय, तरी मी म्हणलं ते तेवढंच एकदम मस्त वाटते.
कशी दिसतंय?
तरी मी म्हणलं काहीतरी राहतंय बरं का माझ्या ध्यानातून, पण ते आताशी समजलं मला. मग किती अरे मस्त आहे की, किती मस्त वाटते बघ बरं, तुझ्या अंगावर शूट पण होती चांगली.
मग शेवटी दिली कोणी? मग घे घेणारे तुम्हीच होते.
काय करते रे तू इथं? हा, काय करते काय इथं तू?
काय नाही फिर
हा मग तुला तुला कळत नाही का?
अशीच चालले अशी आले.
कळत नाही का तुला? हा
मग काय झालं?
मारतो कशाला तिला?
तू कस काय? अरे तू कोण सांगणार मला?
आ, तुला ते हट्ट पुरवता येत नाहीत, मग तू कशाला एवढे बोलतोय तिला?
अरे तू कोण मारणार सांगणार मला? तू कोण सांगणार मला?
तुला ते हट्ट पुरवता येत नाही तर मग
तू कोण आहे ते सांग मला पहिलं. तू कोण आहे इथं? तुझा रोल काय आहे? मी माझ्या बायकोला मारतोय, तिचा तू तू काय करते इथं?
तिला बोल नको, माझ्याशी बोल.
हा तू कर. अरे ह्यो कोण आहे ते सांग ना मला तू.
प्रेम आहे आमचं एकमेक.
अरे कशाचं प्रेम आहे? मी काय इथं काय ह्याला बसलोय काय? लग्न माझ्या बरं केलंय, हिंडती ह्याच्या बरं रातची इंदारची दिवसा, काय तुला कळाना ना वळाना.
मग तुमचं आहे का नीट लक्ष?
नीट नीट मग नेमकं तुला काय पाहिजे माझ्याकडून मला सांग ना ते.
हा
हा तुला मी जे म्हणतोय तू ती सांग ना मला. तू नेमकं माझ्याकडून तुला काय कमी पडलंय? तुला कोणती गोष्ट का कमी केली घरात माहित नाही म्हणजे?
माहित नाही मला, पण
मग तुला हे लग्नाच्या अगोदर सांगता येत नव्हतं?
काय करणार, घरच्यांनी केलं जबर, घरच्यांनी जबरदस्ती लावून दिलं म्हणून
अरे तुला सांगते ना ते प्रेम आहे म्हणून, पण तुला सांगते ना ते, ते काय सांगते, ते तुला काय सांगते, आमचं प्रेम आहे, आमचं प्रेम आहे म्हणून सांगते ना.
अरे तू कोण सांगणार मला म्हण? तुझा रोल काय आहे मधी? तू कोण सांगणार मला मधी? तू कोण मला सांगणार? कुणाचं प्रेम आहे? मग तुझ्या घरी सांगितलंय का तू?
कोण मी सांगतो आज सांगतो की आमचं प्रेम आहे म्हणून.
काय सांगतो? तू कुठला आहे मला ते सांग पहिलं.
मी कुठाला सांगतो, तुला काय घेणं नाही.
मग कर
करायचंच होतं आम्हाला लग्न, पण उगाच
तू मार
करायचं होतं
सोडचिट्टीमुळे
तिला, मार
तू
थांबलो.
नको ते, तिला मार नको, तू मार नको तिला.
मार, तू नीट राहा, तू नीट राहा, तुझा रोल येत नाही.
हात कस काय लावतो तू?
तू बाजू सर, तू बाजू सर, तू बाजू सर, तुझा रोल येत नाही मध्ये, तू बाजू सर.
हात कस काय लावतोय तिला? बरं, तू फक्त तू फक्त मार भर तिला.
हा मार बरी माझी, तू सर बाजू चल.
तू तू तिच्या अंगाला कसं काय हात लावतो?
त्यांना हात नाही
तू
कस काय म्हणजे?
लावायचा.
अंगाला कसं काय हात लावतो?
तर तू नीट राहा, तुला नीट सांगतोय, तू नीट राहा, तुला नीट राहा.
मार नका तिला, मी आता सांगतोय.
मग तोंडाने बोला की काय बोलायचं ते?
कोण तुला तुला काय
मारा मारा मारी काय चालली?
मार नको म्हणजे आता लय मार खाते ना
तोंडाने बोलायचंय का? तुला काय तोंडाने बोलायचं? अशी गुलछर तू तू जंगला जंगलाने लागली पळायला कुणाच्या ह्याच्या त्याच्या बरं. हे कोण आहे? हे माझ्या सोडला काय आणून तो? हा सांगतोय तू जी कर, तू जी करते ना आता ही ती तुला तुझ्या बुद्धीला पटतंय का ते सांग मला पहिले. माझ्याकडून काय चुकलंय का ती सांग मला.
चुकलंय म्हणून तर हे करते.
काय चुकलंय माझं? कुठं बाहेर लपड आहे का ती दा दाखव ना मला, तू दाखव ना मला.
काय चुकलंय का? त्याला लफडच असावं लागतं का?
मग मग तुझं कस काय? तू ह्याच्या बरोबर आलीच कस काय? तू इथं जंगलात थांबली कस काय तुझं?
नुसतं ते आई बाप ती गुर, आई बाप गुरण शेती.
बरं मला काय त्याची मला त्याच्याशी घेणं, ऐक ऐक मी काय सांगतो, मला त्याच्याशी घेणं देणं नाही. तू आता तुझ्या आईबापाला बोलून घ्यायचं आणि दहा मिनिटात मला इथं पाहिजे ते तुझ्या आईबापा, मला बाकीचं सांगू नको. आणि तुझा काय रोल आहे मला ते सांग पहिले. तू काय आहे ना, तू तुझं तू नंतर बघायचं.
काय आम
तू चल हाल, तू चल हाल पहिली घरी चल. आणि तू आहे ना, तू तू तुझं बघ.
मग चालतंय, फक्त त्याला हात लावू नको, तिला फक्त हात लावू नका बघा, नाही तर मग परत.
हा ए चल तू तू अरे जा रे बाबा, ए तुला सांगतोय चल, तुझा तू उद्योग बघ, तुझा माझा काय रोल नाही.
बर बर चालतंय चालतंय.
चल हाल.
तू नाही लाईफ काही होत नाही, फक्त अर्पिताला काय करू याच्याकडे बघतोच. आताच मित्रांना फोन लावून ठेवतो, त्याची मस्तीच जिरवतो.